महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीने सर्वात जास्त उमेदवारी देऊन स्वबळावरती लढण्याचा निर्णय घेतला आणि संगमनेर तालुक्यातही Ajij Vohra यांना उमेदवारी देऊन वंचित आघाडीने त्यांना स्वबळावरती लढण्यासाठी ताकद दिली आहे. आता आपण आहोत संगमनेर तालुक्याच्या शहरामध्ये. या ठिकाणी Ajij Vohra आपल्यासोबत आहेत. वोहरा साहेब, कोणते मुद्दे महत्त्वाचे घेऊन जात आहे तुम्ही जनतेसमोर?
सर्वप्रथम या ठिकाणी जे आहे काँग्रेस आणि BJP म्हणजे आघाडी आणि युतीने मिळून या ठिकाणी भीतीचं राजकारण चालू केलेलं आहे. एकीकडे युतीचे लोक जे आहेत, भाजप, शिंदे गट, राष्ट्रवादी गट, हे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करत आहे की काँग्रेस हे मुस्लिमांचं लागून चालन करत आहे आणि काँग्रेस आली तर या ठिकाणी इस्लामिक राष्ट्र करतील आणि म्हणून हिंदूंनी आम्हाला मदत दिली पाहिजे अशी भावनिक आव्हान करून ते हिंदू बहुजन बांधवाची, हिंदू बांधवाची दिशाभूल करीत आहे. दुसरीकडे काँग्रेसचे लोक मुस्लिम समाजाला हे BJP आली, RSS आली तर हिंदू राष्ट्र निर्माण करतील आणि तुम्हाला वेगवेगळे पद्धतीने तुम्हाला त्रास देतील अशी भीती या ठिकाणी काँग्रेसचे आघाडीचे लोक निर्माण करीत आहे. परंतु मला आपल्या या न्यूजच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की वंचित बहुजन आघाडी ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी उतरलेली आहे. सर्वसामान्य जे लोक आहेत, OBC असतील, मागासवर्गीय असतील, मुस्लिम समाज असतील, आदिवासी असतील, ज्यांचं प्रतिनिधित्व या प्रस्थापितांनी डावललेलं आहे आणि आजही ते त्यांच्या प्रतिनिधित्वाच्या बोकांडी बसलेले आहेत. म्हणजे यांना सत्तेच्या मुख्य प्रवाहात मुस्लिम समाजाला, OBCंना, त्याचप्रमाणे मागासवर्गीय समाजाला येऊनच द्यायचं नाही आणि अशी भीती दाखवायची. एकीकडे BJPची हिंदू राष्ट्राची भीती दाखवायची, BJPवाल्यांनी यांना हिंदू बांधवांना मुसलमानांची भीती दाखवायची, पाकिस्तानची भीती दाखवायची आणि मात्र सत्तेचे समीकरण दोघांनी मिळून खायचं. तुम्ही बघितलं असेल का निम्मी राष्ट्रवादी BJPत गेली, निम्मी शिवसेना गेली, निम्मी काँग्रेस गेली. आता जे राहिले ते पण म्हणतात का ते गद्दार आहेत आणि यांचे पण सेटलमेंट चालूच आहे, हे जग जाहीर आहे. म्हणजे आता तुम्ही संगमनेरच बघा, पदवीधर निवडणुकीमध्ये डॉक्टर तांबेंचा मुलगा काँग्रेसला, डॉक्टर तांबेंनी काँग्रेसला धोका देऊन या ठिकाणी उमेदवारी केली आणि BJPच्या साथीने ते निवडून आले. म्हणजे एवढं स्पष्ट दिसत असताना फक्त वंचितला बी टीम म्हणायचं आणि त्याचं अवमूल्यन करायचं, आंबेडकर साहेबांची बदनामी करायची, वंचितच्या उमेदवाराची बदनामी करायची. म्हणजे सत्तेच्या मुख्य प्रवाहात अल्पसंख्याक समाज, दलित समाज, मागासवर्गीय समाज, आदिवासी समाज हा गेलाच नाही पाहिजे. हे यांचं षडयंत्र आहे. हे सर्वसामान्य जनतेने आता ओळखलं पाहिजे आणि खूप जास्त ताकदीनं वंचितच्या मागे उभं राहिलं पाहिजे.
याचा अर्थ एकीकडं कुठं विकासाची ही निवडणूक, विकासाची गंगा वाहणारी निवडणूक, तिथून जी तयारी सुरू झाली, आता जातीवादावरती येऊन थांबली.
नाही नाही, विकास हे बघा, विकास हा चालूच आहे, विकास होत आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून जो विकास चालू आहे, पण त्या विकासाचा दर्जा तुम्ही बघितला असेल, क्वालिटी. आज संगमनेरमध्ये तुम्ही बघा, 6 महिन्यात सिमेंटचे रोड तुटतात. आता हे तुटले पाहिजे का? मग आता ही काळजी साहेबांनी घेतली पाहिजे ना, बाळासाहेब थोरात साहेबांनी ही काळजी घेतली पाहिजे ना. ते लोकांना नेहमी म्हणतात काळजी घ्यावी लागेल, मग ही काळजी कोण घेईल? हां, या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल सिमेंटचे रस्ते, गटारी. आज संगमनेरमध्ये ते STPचा प्लांट आणला त्यांनी, त्या ठिकाणी अख्खे रस्ते खोदून ठेवले आणि सगळीकडे धूळ झालेली, लोकांना चालायला सुद्धा अवघड झालेली, धूळ उडती. म्हणून आता महाराष्ट्राचे धूळ सम्राट म्हणून संगमनेरचे नेते प्रसिद्ध झालेले आहेत. स्वतःला ते भावी मुख्यमंत्री म्हणतात.
काँग्रेससारख्या धर्मनिरपेक्ष पक्षाचं ते नेतृत्व करतात. आमच्या हिशोबाने काँग्रेस हा धर्मनिरपेक्ष पक्ष नाहीच आहे, पण त्यांच्या हिशोबाने जर असेल तर त्यांनी तशी भूमिका घेतली पाहिजे. या ठिकाणी निवडणुकीत एक आश्वासन द्यायचं, निवडणुकीनंतर वेगळी भूमिका घ्यायची. तर आता जनतेने यांच्या भूमिका ओळखलेल्या आहे. तुम्ही या ठिकाणी बघा, निळवंडेचं काम आता इंग्रजांनी 15 वर्षात ते पूर्ण केलं होतं, भंडारदरा डॅमचं काम. आपल्या या नेत्यांनी 55 वर्ष झाली, अजून निळवंडेचं काम पूर्ण झालेलं नाही. खूप मोठा तळेगाव पट्टा असेल, बाकीचा आपला जो पुढचा पट्टा आहे पठार भाग, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, शेतीसाठी पाणी नाही आणि खूप लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, जमिनी पडीत आहेत, लोकांची प्रगती खुंटलेली आहे, लोकांना पुण्या मुंबईला या तरुणांना कामाला जावं लागतं, मुलांना लग्नासाठी मुलीसुद्धा भेटत नाही. अहो, एवढी भयानक परिस्थिती आहे. विकास फक्त यांचा विकास झाला, कॉलेज झाले, दूध संघ झाले, कारखाना झाला, मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था झाल्या, म्हणजे हा विकास झाला का लोकांचा? त्यांच्याकडे कर्मचारी आहे समजा, त्यांना पगार पाणी भेटतो, म्हणजे बाकीच्यांचं कल्याण झालं का? असं काही नाही आहे. आज तुम्ही बघितलं असेल या तालुक्यात खूप भयानक परिस्थिती आहे. त्या लोकांनी आश्वासन पूर्ती केलेली नाही. मुस्लिम समाजात खूप नाराजी आहे, मागासवर्गीय समाजात नाराजी आहे, ओबीसी बांधवांमध्ये नाराजी आहे. कारण या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाला घेऊन सुद्धा यांची भूमिका स्पष्ट नाही, मराठा आरक्षणाला घेऊन सुद्धा यांची भूमिका स्पष्ट नाही. त्याचप्रमाणे मागासवर्गीय समाजाचे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्या बाबतीत यांची भूमिका स्पष्ट नाही. या ठिकाणी धर्मनिरपेक्ष पक्षाचं म्हणून यांनी मतदान घेतलं, मुस्लिम समाजाने भरभरून मतदान केलं, मागासवर्गीय समाजाने भरभरून मतदान केलं लोकसभेला. पण या ठिकाणी लव जिहादच्या नावावर, धर्मपरिवर्तनाच्या नावावर, गोहत्येच्या नावावर ज्या मुस्लिम समाजाच्या सर्वसामान्य लोकांवर हमले झाले, माता भगिनीची इज्जत काढली गेली भगवे मोर्चे काढून, तेव्हा यांचं काम होतं जर मतदान घेतलं तर त्या लोकांसाठी भूमिका मांडायचं या लोकांचं काम होतं, पण तशी यांनी भूमिका घेतली नाही. आणि मग या लोकांना इकडे आड आणि तिकडे वीर अशी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून त्यांना या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त एकमेव नेता बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी हा पक्ष दिसतोय का जो आपल्या हक्क अधिकारासाठी लढू शकतो. ओबीसींना हाच विश्वास आहे, मागासवर्गीय समाजाला हा विश्वास आहे, गरीब मराठा बांधवांना हा विश्वास आहे की आंबेडकर साहेब, बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय दिला होता आणि आता एकमेव फक्त वंचित बहुजन आघाडी आपल्याला न्याय देऊ शकते ही अपेक्षा आहे. म्हणून आम्हाला खूप आत्मविश्वास आहे की आम्ही नक्कीच लोकांचं
तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही म्हणतात की गेल्या 40 वर्षापासून रस्त्यांचे कामं नसतील किंवा बरेच कामं, मग 40 वर्षापासून बाळासाहेब थोरात जे इथं प्रस्थापित आहेत त्यांनी विकास केलाच नाही का तालुक्याचा?
हे बघा, विषय असा आहे का एकदा निवडून आले ना तर कशा पद्धतीने सत्तेत जायचं हे त्यांना खूप चांगलं जमतं आणि त्याचा अनुभव आता मी स्वतः उमेदवार आहे आणि मी बघतोय कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांच्या मनात दहशत आहे. आम्हाला फ्लेक्स लावायला लोक त्यांचे उतारे देत नाहीत, आमच्याबरोबर फिरायला घाबरतात, सभेला लोक येत नाही. यांच्या सभेमध्ये तुम्ही गर्दी बघितली असाल, आता बरेच त्यांचे कर्मचारी असतात पण बाकीचे त्यांचे लाभार्थी असतात आणि मग ते प्रत्येक गल्ली गल्ली त्यांचे कार्यकर्ते आहेत. कधी निवडणुकीत यांच्याकडून तिकीट घेतात आणि यांच्या माध्यमातून त्यांना सगळ्याच पद्धतीची मदत होते. त्याच्यामुळे मग ते काय करतात तर त्यांना सोडत नाहीत आणि मग समाजात ते प्रत्येक समाजाचे 2-4 लोक यांच्याजवळ असले म्हणजे यांचं काम चालू असतं. पण बाकीच्या समाजांचं मग काय, बाकीच्या लोकांचं काय, त्या समाजाच्या मागं जे समाज आहेत मग ते धनगर असतील, माळी असतील, वंजारी समाजाचे असतील, मागासवर्गीय समाजाचे जे असतील, मुस्लिम समाजाचे समजा नेते आहेत, मग कार्यकर्त्यांचं काय. म्हणून या विकासाचा जो विषय आहे तो, आणि तुम्ही बघा ना विकास जो झाला ना, सारखा विकास चालू आहे ना, मग सारखा काय करावा लागतो, एकच एकदा काय होत नाही, रस्ते सारखे बनवावे लागतात, म्हणजे भंगारच बनवले का नाही.
बाकीचे तुम्ही बाकीचे कामं पहा, सारखे करावं लागतं. सारखे कसे करायचे? आधी रस्ते बनवले, मग गटारी बनवल्या, मग ते रस्ते खोदले, मग परत रस्ते बनवायचे. म्हणजे या विकासातून यांचा विकास चालू आहे, म्हणून विकास कामं चालू आहे. मुळात विकास ही त्यांची भावना प्रामाणिक नाहीच, का प्रॉपर विकास झाला पाहिजे आणि जनतेच्या पैशाचा अपव्यय टाळायला पाहिजे, ही भूमिका त्यांची दिसत नाही, म्हणून आम्हाला त्या विकासाचा विरोध आहे.
तुम्ही आत्ता बोलले की तुम्ही दहशतवाद सहन करताय. एकीकडे विखे म्हणतात की इकडे येऊन दहशत मोडायची, थोरातही म्हणतात की विखेंची दहशत नक्की दहशत कुणाची आहे, काय वाटतं?
नाही, तसं काही नाही आहे. मी आता माझा संबंध संगमनेर तालुक्यात आहे, राहत येत नाही, त्यामुळे तिकडे कोणाची दहशत आहे किंवा नाही हे मला माहिती आहे, पण संगमनेरमध्ये नक्की दहशत आहे आणि ती प्रत्येक समाजात आहे. ती मुस्लिम समाजात दहशत आहे यांची, मागासवर्गीय समाजात, OBC बांधवांमध्ये आहे, सगळ्या समाजांमध्ये यांची दहशत आहे. आणि म्हणून निर्भय बनवचा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा लागेल, म्हणजे लोकांच्या मनातली भीती निघेल. आणि खऱ्या अर्थानं आंबेडकर साहेब जे लोकांना प्रतिनिधित्व देण्याची भूमिका घेत आहे, ती भूमिका घेऊन मी इकडे आलेलो आहे. आणि म्हणून लोकांनी हे स्वीकारलं पाहिजे ना, का तुम्हाला आमदार खासदार कधी बनवायचं, हे जास्तीत जास्त काय करेल, एखादा जिल्हा परिषद सदस्य बनवेल, पंचायत समिती सदस्य बनवतील, पण त्यांच्या मर्जीचा माणूस, हा त्यांच्या विचारांचा माणूस पाहिजे, तो सर्वसामान्यांच्या विचाराचा त्यांना चालत नाही. हां, मग एखाद्या आमच्या मुस्लिम समाजाला उपनगराध्यक्ष बनवतील. परंतु आता आंबेडकर साहेबांनी मी यांच्या मागे फिरणारा कार्यकर्ता, त्याला मला तिकीट देऊन साहेबांनी मला यांच्यासमोर उभं करण्याची संधी दिली, म्हणजे खूप मोठा आत्मविश्वास त्यांनी माझ्यामध्ये निर्माण केला. आणि मी हाच आत्मविश्वास जनतेमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही प्रामाणिकपणाने भूमिका घ्या, समोर या. प्रस्थापित घराणेशाही ही देशाच्या लोकशाहीला लागलेली सगळ्यात महाभयंकर कीड आहे आणि ती कीड काढण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करत आहे. त्याच माध्यमातून मी या ठिकाणी उभा आहे, हीच मी लोकांना आवाहन करण्याची माझी भावना आहे.
Ajij भाई, महत्त्वाचा प्रश्न की तुम्ही ज्यातून खूप जास्त चर्चेत आलात, मुस्लिम भागामध्ये STP plant होत होता आणि त्याची तयारी पूर्ण झाली, परंतु अचानक तो समोर आल्यानंतर कळालं सगळ्यांना आणि मग तुम्ही मात्र त्याचा तीव्रपणे विरोध केला, आंदोलन केलं.
हो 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 हो, विरोध केला, हो 100%.
का बरं? म्हणजे तिथे STP plant व्हायला पाहिजे असं सगळ्यांना वाटतंय, पण तुम्ही म्हणजे का बरं विरोध करता?
साहेब, त्या ठिकाणी STP पण झालाच पाहिजे. शुद्ध पाणी तालुक्यातील प्रत्येक खेड्यापाड्यात गेलं पाहिजे. ते खेड्यापाड्यातले जे तालुक्यातले लोक आहेत ते आमचे बांधव आहेत आणि त्यांना पाणी प्यायला शुद्ध भेटलंच पाहिजे आणि STP plant झालाच पाहिजे. याला कोणत्याही त्या ठिकाणच्या लोकांचा विरोध नाही आहे. या ठिकाणी विरोध झाला, त्या STP प्लांटला विरोध नाही. विरोध कशाला आहे की त्या जागेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही दुर्गाताई यांची भाषण ऐकले असतील. भाषणामध्ये दुर्गाताई म्हणाल्या होत्या की मी या ठिकाणी मुस्लिम बांधवांना कॉम्प्लेक्स बांधून देईल, जे गोरगरीब अतिक्रमणामध्ये जे लोक आहेत त्यांना मी छोटे छोटे गाळे देईन, त्या ठिकाणी त्यांना व्यवसाय करण्याची संधी देईल, म्हणजे त्यांची उपजीविका चालेल. तसेच या ठिकाणी जॉगिंग पार्क बांधेल आणि ज्या मुस्लिम महिला आहेत त्यांना फिरण्यासाठी मी जॉगिंग पार्क बनवून देईन. मुस्लिम समाजाच्या लोकांना अभ्यासासाठी मी या ठिकाणी अभ्यासिका बांधून देईन. आणि ते बोलता बोलता म्हणले का अडाणी समाज आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही माग बघितलं असेल का त्यांच्यावर खूप हे झाले होते. ठीक आहे, चला मी म्हणतो एखादा शब्द चुकला असेल त्यांच्याकडून, आम्ही त्यांना माफ करतो. पण सांगायचं तात्पर्य, ह्या सगळ्या त्यांनी घोषणा केल्या, जनतेतून निवडून आल्या. मुस्लिम समाजाचा नगराध्यक्षपदासाठी उभा असलेला माणूस मुस्लिम समाजाने धर्मनिरपेक्ष भूमिका घेऊन त्यांना पाडून भरभरून मतदान ताईंना केलं आणि ताईंनी जनतेला धोका दिला. त्या लोकांना विश्वासात न घेता नगरसेवकांना ते म्हणतात का माहीत नाही म्हणतात. आता त्यांचे नगरसेवक त्यांच्यासारखेच असतील, त्यांना ते म्हणतात का आम्हाला माहीत नव्हतं म्हणे, आणि यांनी हा कसं काय केलं. तर आपल्याला तो विषय त्यांचा आपसातला आहे. परंतु या ठिकाणी जाहीरपणे तुम्ही जर बघितलं असेल, त्या ठिकाणी STP plant आणला आणि तो त्याला विरोध करण्यासाठी त्यांचेच कार्यकर्ते त्यांच्याकडे गेले, तर त्यांच्या त्या निवेदनाला त्यांनी केराची टोपली दाखवली आणि काढून दिलं. मग जागृत जनता होती, बरेच मुस्लिम समाजाचे पोरं आता सुशिक्षित झालेले आहेत, त्यांना सगळ्या भूमिका माहीत आहेत. लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने आपण कसं आंदोलन केलं पाहिजे. 50 दिवस आंदोलन केलं, 15,000 लोकांचा मोर्चा काढला, तेव्हा याला जाग आली. आज हे घराघरात म्हणतात ना, एवढ्या महिला बसल्या होत्या उपोषणाला, एवढे कामधंदे सोडून हातावरचे माणसं होते, 500 रुपये रोज त्या ठिकाणी 50 दिवस बसले. का बरं आले नाही आमच्या दारात आंदोलनाच्या त्या जे मंडप होतं तिकडे का आले नाही? आज का बरं घराघरात? आणि यांचे कार्यकर्ते जे लाभार्थी आहेत ते आज जनतेची दिशाभूल करीत आहेत, माझ्याविषयी अपप्रचार करत आहेत. तर मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही या सगळ्या यांच्या मागचा इतिहास बघा ना, मी बोलतो याच्याकडे नका ना, तुम्ही बघा ना काय झालं आणि काय केलंय. आणि म्हणून विरोध केला म्हणून ते थांबलं. आणि त्याचा काटा काढण्यासाठी यांनी जोरवे नाक्याची दंगल घडवली, 100 लोकांना गुन्हे दाखल झाले आणि त्या टपरी धारकांचेच नाव आले अतिक्रमण मध्ये. काय कारण होतं, त्यांचा काय संबंध? कोणी मारामारी केले असतील त्या बिचाऱ्या गरिबांचा काय संबंध? त्यांना एक एक महिना जेलमध्ये बसावं लागलं. त्याच्यानंतर तीन बत्तीचं प्रकरण झालं, एका पोलिसाच्या चुकीमुळे लाठीचार्ज झाला, 100 लोकांना गुन्हा दाखल झाले कोरोनाच्या काळात. मग तुम्ही जर नेतृत्व करतात, फक्त आमचं मत घेणार का तुम्ही? आमच्या हकाधिकाऱ्याची बाब आली, तुम्ही का पळून जातात? तुम्ही मुंबईला जातात, दिल्लीला जातात, तुमची यांची PA सुद्धा फोन उचलते नाही. हे आमचे जे गावातले पुढे हे गेले फुशारक्या मारतात, यांची PA सुद्धा यांचे फोन उचलते नाही. जे आता साहेबांचे फोन यांना येतात ना, यांचे PA सुद्धा फोन उचलते नाही. आणि इकडे गावातल्या लोकांना म्हणतात साहेब असे आणि साहेब तसे. मी 20 वर्ष काम केलेलं आहे, मला माहिती आहे साहेब कसे आणि ताई कसे आणि तात्या कसे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच सांगतो, युवकांनी आता बदल घडवला पाहिजे. सगळ्यात मोठा बदल झाला तर ही परिस्थिती बदलेल, आणि आता जर बदल नाही झाला, हे पहिले पाडे 55 हे असं चालू राहील.
Ajij भाई, महत्त्वाचं आणखी एक असं आहे की लोकसभा निवडणूक आपण सगळ्यांनी अनुभवली पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदान जे आहे ते एक गठ्ठा एका पक्षाला झालं आणि आत्ताही विधानसभेत तसंच होईल की काय वाटतं तुम्हाला? हे जे झालं ते बरोबर झालं होतं?
नाही, जे झालं ते माझ्या हिशोबाने मी एक वंचितचा पदाधिकारी आहे, त्या ठिकाणी आमचं खूप नुकसान झालं. त्यामुळे धर्मगुरूंनी एक वेगळी भूमिका घेतली आणि समाजाने काही लोकांनी त्यांचं ते ऐकलं. परंतु याच्यामुळे काय होतं का, समजा वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांचं नुकसान होतं. काही आमच्या BJPत काम करणारे असतील ते समाजाचे कामं करतात ना, कोणी काँग्रेसमध्ये असतील, कोणी राष्ट्रवादीत असतील, कोणी वंचितमध्ये असेल, कोणी MIMमध्ये असेल, सगळ्या वेगवेगळ्या पक्षामध्ये जेव्हा लोक समाजाचे कामं करतात आणि निवडणूक हे म्हणजे त्यांचा त्याचा परत घेण्याचा एक टाईम असतो. निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचे केलेल्या कष्टाचं फळ मिळायचं असतं. आणि अशा वेळेस जर धर्मगुरू एक वेगळी भूमिका घेत असतील आणि नेत्यांची भूमिका वेगळी असेल तर खूप गोची होती काम करणाऱ्याची, आणि भूमिका चुकीची आहे मला असं वाटतं. तर जनतेने आपल्या मनाने विचार करून मतदान केलं पाहिजे, धर्मगुरूंनी अशा पद्धतीनं राजकीय हस्तक्षेप नाही केला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं तर धर्मगुरूंनीही चुकीचा प्रचार नाही केला पाहिजे. ठीक आहे, राजकीय भूमिका ज्याची असते. तर आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. तुम्हाला काय वाटतं, आता वंचित बहुजन आघाडीला संगमनेर विधानसभेमध्ये कसा प्रतिसाद मिळतोय?
खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, आताच्या या विधानसभेमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जी अजितभाई वोहरांवरती जी जबाबदारी दिली, एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी विधानसभा लढवण्याची जी संधी दिली, या संधीचं सर्वसामान्य कार्यकर्ता खऱ्या अर्थानं सोनं करताना दिसतोय. प्रत्येक आम्ही खेडोपाडी फिरत असताना प्रत्येक ठिकाणी आमचं स्वागत होत आहे. प्रत्येक वाडी वस्तीवरती स्वागत यासाठी होत आहे की ही जी इलेक्शन या ठिकाणी जर बघितलं तर ही विकासाच्या जाहीरनाम्यावरती, अजेंड्यावर कधी होत नाही. इथली प्रस्थापित व्यवस्था यांना मजबूत करण्यासाठी खऱ्या अर्थानं होती असं मला वाटतं. सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील हेच वाटतं. आता आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद जो मिळतोय तो यासाठी की आताचला जर का आपण बघितलं, जर बेरोजगारीचा जो प्रश्न असेल, आपल्या संगमनेर या ठिकाणी MIDC आहे, ती MIDC आज काय डेव्हलप नाही झाली. आज जर बघायला गेलं या ठिकाणी कुठली नामांकित कंपनी आपल्या संगमनेर MIDCमध्ये नाही आहे. नामांकित कंपनी जर या ठिकाणी आली असती तर युवकांना चांगल्या प्रकारे रोजगार उपलब्ध झाला असता. रोजगार जर उपलब्ध झाला असता तर आपला युवक या ठिकाणावरून पुणे मुंबई सारख्या कंपन्यांमध्ये गेला नसता आणि या ठिकाणी इथं रोजगार उपलब्ध झाला असता तर मुलं या कंपन्यांमध्ये कामाला गेले असते, यांच्या शिक्षण संस्थेमध्ये बिनापगारी काम केलं नसतं, यांच्या संघामध्ये बिनापगारी काम केलं नसतं, कारखान्यांमध्ये तुटपुंच्या पगारावरती आमच्या युवकांनी काम केलं नसतं. खऱ्या अर्थानं यांनी आमचं रक्त प्यायचं काम केलं असता गायत. आणि यांच्या शिक्षण संस्था असेल, यांच्या ज्या सहकारातल्या संस्था आहे, या संस्था वाढवण्यामध्ये हे व्यस्त आहे. परंतु तो ह्या ठिकाणी जर बघायला गेलं तर युवकांचे यांना प्रश्न सोडवायचे नाही, समाजाचे प्रश्न यांना सोडवायचे नाही, समाजाचे प्रश्न यांना प्रलंबित ठेवून यांना सत्ता भोगायची आहे. तुम्ही खऱ्या अर्थानं जर बघायला जर गेलं तर STPचा जो प्लॅन्टचा हा विषय आता तुम्ही विचारला की STPच्या प्लॅन्टवरती 50 दिवस समाज बांधवांना त्या ठिकाणी उपोषण करावं लागलं. जर आमच्या हक्काधिकाराचा जर उमेदवार त्या ठिकाणी आहे, आमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी आहे, तर त्या प्रतिनिधीने एका वाक्यामध्ये ओळीत या ठिकाणी पत्र काढलं असतं आणि सांगितलं असतं की त्या ठिकाणी त्या जागेला जर विरोध आहे, प्लॅन्टला विरोध नाही आहे, जागेला विरोध आहे, त्या ठिकाणी अनेक नागरिकांवरती आरोग्यावर परिणाम होणार आहे. तर आमच्या आमदारांनी त्या ठिकाणी पत्र काढलं असतं आणि सांगितलं असतं की जागा तात्काळ दुसरी जागा द्या, तात्काळ जागेच्या पर्याय व्यवस्था उपलब्ध करा. असं न होता आमच्या आमदारांनी त्यावरती कोणताही प्रश्न विचारला, उपस्थित केला नाही किंवा प्रशासनाला देखील काय हे केले नाही आणि त्या ठिकाणी भेट दिली सुद्धा दिली नाही साहेबांनी. म्हणजे ह्या गोष्टीमध्ये कुठंतरी खंत यासाठी वाटते की आमचे प्रतिनिधी आहे का, तुम्ही पक्षाचे प्रतिनिधी आहे का, खरं आमच्या संगमनेर विधानसभेचे तुम्ही सदस्य आहात, आमचे तुम्ही प्रतिनिधी आहात, तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात, तर मग आमचे प्रश्न तुम्ही मांडताय का? म्हणून या ठिकाणी आमच्या Ajij Vohraला आज समाजामध्ये जर बघायला गेलं तर खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. प्रत्येक वाडी वस्तीवरती त्यांचं स्वागत होत आहे, समाजातून खूप रिस्पॉन्स मिळतोय. समाजाने आता ही जी इलेक्शन जी आहे ते बहुजन समाजानं पूर्ण हातात घेतली आहे. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर आता या ठिकाणी दोन्ही प्रस्थापित व्यवस्था आहे. या ठिकाणी आज जर बघायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये खेडोपाडीतल्या पूर्ण बहुजन समाजाने ही इलेक्शन हातात घेतली आहे. इथली जर यांची जी व्यवस्था जर बघितली, इथले जर आपले संगमनेर तालुक्यातले जे डॉक्टर आहेत, यांचं डॉक्टर असोसिएशन आहे, या ठिकाणचा जर ग्रामीण घुलेवाडीचा महत्त्वाचा जो विषय आहे शिक्षण आणि आरोग्य. आता आरोग्याच्या बाबतीत जर विचार जर केला तर आपलं घुलेवाडीचं ग्रामीण रुग्णालय अक्षरशः तिथं धुळखात पडलेल्या कॉट दिसतील, पण इथल्या प्रायव्हेट हॉस्पिटल जर बघितलं ना, हे प्रायव्हेट हॉस्पिटल पूर्ण भरलेले असतील. मग जर तुम्हाला खरंच ग्रामीण भागातील लोकांचा जर त्यांच्या आरोग्याचा जर तुम्हाला हे प्रश्न जर सोडवायचा आहे ना, तर घुलेवाडीचं तिथलं तुम्ही आज काय त्यांच्या बेडची जास्त संख्या वाढवण्यासाठी का प्रयत्न केले नाही? त्या ठिकाणी कधी तुम्ही त्या घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयाला कधी भेट दिली नाही? त्या ठिकाणी अक्षरशः डॉक्टर सुद्धा तिथं उपलब्ध नसतात. मग त्या ग्रामीण सरकारी रुग्णालयामध्ये जर का आरोग्याची जी सेवा घेणारा सर्वसामान्य माणूसच असतो, हा 5 स्टार हॉटेलमध्ये फिरणारा आणि एसीच्या गाड्यामध्ये फिरणारा तिथं ग्रामीण रुग्णालयामध्ये दिसणार नाही. तर आमच्या ज्या नागरिकांच्या ज्या छोटे छोटे प्रश्न आहे, जर घुलेवाडीचा ग्रामीण रुग्णालयाचा जर प्रश्न घेतला तर त्या ठिकाणी सर्वसामान्य माणूस फ्री ऑफ कॉस्टमध्ये जर का तिथं त्यांनी त्याला जर आरोग्य सेवा जर उपलब्ध झाली तर यांच्या हॉस्पिटलांना इथं मिळणार नाही, यांना पैसे मिळणार नाही. असे
छोटे छोटे प्रश्न मार्गी लागावेत असे जरी तुमची प्रतिक्रिया असली, Ajij भाई मी तुमच्याकडे परत येतोय. महत्त्वाचा प्रश्न आहे की राज्यामध्ये सध्या फार जण येतात आणि म्हणतात की कटेंगे तो बटेंगे, ही जी पद्धत चालली ही कुठपर्यंत तुम्हाला योग्य वाटते?
नाही, आता हे कटेंगे तो बटेंगे म्हणजे यांनी सगळ्यांना आजच बाटून ठेवलंय. आता काय कटेंगे आणि बटेंगे सगळे वाटून ठेवले वेगवेगळ्या जातीत. मराठा गरीब मराठा वेगळा झाला, OBC वेगळा झालेला आहे, मुस्लिम वेगळे आहेत, बाकीचे वेगळे आहेत. हे नाही, फक्त एवढं सांगतो की BJP जसं म्हणतात ना का बा काँग्रेस मुस्लिमांचं लांगूल चालन करते, तर मग मला एकच सांगायचं BJPच्या लोकांना आणि BJPच्या अपप्रचाराला बळी पडणाऱ्या लोकांना का मग संगमनेर कारखान्याचा चेअरमन मुसलमान असता. आज जेवढे कारखाने झाले, जेवढे काँग्रेसचे आमदार खासदार आहेत ना, ते सगळ्या तालुक्यातले त्या कारखान्याचे चेअरमन मुसलमान झाले असते, त्या दूध संघाचे मालक मुसलमान असते, सगळ्या शिक्षण संस्था मुसलमानाच्या असते. पण तुम्ही बघितलं का मुसलमान आज हातगाडीवर आहे आणि उद्या हातगाडीवर आहे आणि फिटर अँड ड्रायव्हर आहे. आता शिक्षणामुळं काही डॉक्टर, इंजिनियर, वकील झाले असतील, ती चांगली गोष्ट आहे. परंतु या सगळ्या संस्था जर या मराठा समाजाच्या आहेत, कोणी धनगर समाजाचे असतील, कोणी बाकीचे असतील, मारवाडी असतील, तर मुसलमानाच्या शिक्षण संस्था नाही, कारखाने नाही, मोठ्या मोठ्या दूध संघ नाही आहेत, कंपन्या नाही आहेत, मग काय मुसलमानांसाठी केलं काँग्रेसनी? मग हे कसं काय म्हणतात मुसलमानांसाठी काँग्रेस अशी तशी? तुम्ही समजून घ्या ना विषय.
आता हे जेवढे तुम्ही बघितले असेल शिक्षण संस्था संगमनेरमध्ये बघा, तर ते मराठा समाजाचे नेते आहेत. मग ते बीजेपीत आहे तर त्यांचं मेडिकल कॉलेज, ते शिवसेनेत आहे तर त्यांचं मेडिकल कॉलेज, ते काँग्रेसमध्ये आहे तर त्यांचं मेडिकल कॉलेज. का बरं? मग काँग्रेसच्या जर मुसलमानांचा विकास केला तर सगळे जे काँग्रेसचे जे आमदार खासदार आहेत ना, त्या कार्यक्षेत्रात सगळ्या संस्था मुसलमानांच्या पाहिजे ना. मग ह्या अपप्रचाराला बळी पडू नका तुम्ही आणि वंचितला साथ द्या. बटेंगे कटेंगे काही नाही, हा धंदा आहे यांचा मोठा, हे एक रॅकेट आहे. ते सोयीनुसार पक्ष बदलतात. जे परमनंट आमदार आहे आणि परमनंट आमदार सगळ्यात मोठी समस्या आहे. संगमनेर तालुक्याची समस्या विखे पाटील नाही, संगमनेरची समस्या संगमनेरचा नेता आहे आणि तो तिकडे बोटं करतो म्हणजे लोकांनी तिकडे बघायचं आणि यांचं यांचं दुकान चालवून द्यायचं. त्याच्यामुळे लोकांनी आता काय करायचं, आपल्या तालुक्याच्या समस्या आपण त्याचं सोल्युशन काढायचं, विखेच्या भरोश्यावर राहायचं नाही. कधी यांचं जर सेटलमेंट झाली मग आपल्याला तिथली वादळ सोडून, त्याच्यापेक्षा आपणच आपला लढा आपण उभा राहायचा आणि आपण प्रस्थापितांना घरचा रस्ता दाखवायचा. हीच जर भूमिका घेतली तर बटेंगे बी नाही कटेंगे बी नाही आणि आपली गरीबो की वंचितो की सत्ता आहे की, असं मी आपल्याला सांगू इच्छितो.
बटेंगे तो कटेंगे यावरती बोलताना त्यांनी खूप छान उत्तर दिलंय आणि या ठिकाणी दोन प्रस्थापितांच्या मध्ये Ajij Vohra कसं टिकून राहणार आणि की कुणाची डोकेदुखी ठरणार आहे हे येणाऱ्या आगामी काळात कळेलच. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी अमोल मतकर, संगमनेर.